त्या दृष्टिकोनातून आपण पुढं मार्ग काढणं खूप गरजेचं आहे. शेवटी हे गाव जसं बाळासाहेब दांगट साहेबांचं आहे, जसं शरददादांच्या सासरवाडीचं आहे, तसं आमच्या कुटुंबाचं पण आहे. कारण इथं वल्लभशेठ बेनके साहेबांची त्यांचं शालेय शिक्षण झालं, ते ग्रॅज्युएट झाले पुण्या या ठिकाणी आणि त्यातून त्यांनी जी ओळख निर्माण केली हे तुमच्यासारखे भावंड त्यांचे माझे त्याच्याशिवाय शक्य झालं नसतं. निवडणुकीच्या माध्यमातून काय निकाल लागला हे काय मला वेगळं सांगायची गरज नाही. या गावाने कुठल्या बाजूने जास्तीचं कलाने मतदान केलं अंबादास शेठ, मला ते काय वेगळं सांगायची गरज नाही. पण एक मला तुम्ही जो मार्ग निवडला तर तो आता जरा बदलला, त्या अभिमानाने त्याचा उल्लेख केला, मला नवल वाटलं. आणि नवल वाटल्यानंतर मी जेव्हा 8 दिवसापूर्वी अंबादास शेठला म्हणलं कसं काय वाटतं तुम्हाला वाटलं, ते म्हणले काही जरी झाला तर आम्ही आता कोणाचं शेपूट लावून घ्यायला मोकळे नाही. आम्हाला जो जनतेचं काम करेल, चांगल्या मार्गाने पुढे नेण्याचा प्रयत्न करेल त्याच्या पाठीमागे उभे राहणार. आणि ही खरं ग्रामस्थ आणि कार्यकर्त्यांची ओळख राहते. म्हणून आपण ह्या गावाच्या प्रती काय लोकांच्या प्रती काम करू शकतो ते काम करण्याचा निश्चित प्रकारे प्रयत्न तर केलाच पाहिजे. पण विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जात असताना थोडासा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करत असताना काही लोकांची जमीन जाणारच, त्याला काय इलाज नाही. शेवटी लोकांच्या भलेसाठी राज्यकर्ते जेवढा मोठा निधी देतात, मला अजूनही आठवतं की खंडोबा मित्रमंडळाचे सर्व सदस्य, राहुल पाटील असेल, तुम्ही असेल, माझ्याकडे आले आणि त्या रस्त्याची मागणी केली आणि सांगितलं होतं की धरणाच्या कडेने वल्लभशेठ बेनके साहेबांनी जेव्हा रस्ता केला त्यानंतर ती रस्त्याची परिस्थिती, धरणाच्या इकडे लिकेजेस सगळे असे उपळतं म्हणून खूप परिस्थिती भयंकर होती, तर तुम्ही काहीतरी मार्ग काढा. आपण येडगावपासून इकडं सोंड्यावरच्या वस्तीकडे येणारा हा रस्ता एवढा मोठा मंजूर केला आणि तोही कॉन्क्रीटचा मंजूर केला, 3.75 रुंदी आणि शेजारच्या साईड पट्ट्या धरून तिची 6 मीटरची विड्थ होणार आहे. म्हणून त्या सगळ्या कामांसाठी प्रत्येकाने सहकार्य करणं गरजेचं आहे. ठीक आहे, माझी जरी शेती असली तर मला वाटलं असतं की माझ्या इथून नाही जायला पाहिजे, पण तो ग्रामीण मार्ग आहे आणि ग्रामीण मार्गाचा रस्त्याचं गव्हर्नमेंटच्या विड्थ या रुंदी या ठरलेल्याच आहेत. आणि ते करत असताना जेव्हा शासन निर्णय घेतो की आपल्याला एखादा प्रकल्प करायचा आहे, तो कॉम्पेन्सेशन देऊन फोर्सफुल ॲक्विजिशन तर करतोच, पण ग्रामीण मार्गाच्या रस्त्यावर काम करत असताना त्याचे काही नियम आहेत ते पाळूनच आपल्याला ते काम पूर्ण न्यायला लागणार आहे. शेवटी पराभव जरी झाला तरी मी कोणाचा दोष आहे असं मी म्हणत नाही, त्या परिस्थिती तशा उद्भवत गेल्या.
जेव्हा मी आमदार झालो तेव्हा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस अशी आघाडी होईल अशी वाटलं होतं कोणाला. ठीक आहे, आपण आमदार झालो पण आपण आपले आमदार कमी असल्यामुळे सत्ता येईल असं कधीच वाटलं नव्हतं, पण ते घडत गेलं. सत्ता आली, आता लोकांचे कामं आपण चांगल्या पद्धतीने करू तर लगेच 2 महिन्यात कोरोना चालू झाला. कोरोना तब्बल 2 वर्ष राहिला, सगळे पैसे आरोग्याच्या व्यवस्थापनासाठी झाले. आपण लेण्याद्रीला, ओझरला कोविड केअर सेंटर उभे केले, नारायणगावला जुन्नरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये ऑक्सिजन प्लांट्स उभे केले. आता तर नारायणगावचं 100 कोटीचं हॉस्पिटलचं काम चालू आहे. आणि ह्या गावात नाही तर जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक भागामध्ये काही ना काही काम करण्यात येतं. कोरोना संपला आणि सत्ता गेली. त्यानंतर 1 वर्ष आपण सत्तेमध्ये नव्हतो, पण अजितदादा जेव्हा सत्तेमध्ये सहभागी झाले तेव्हा पक्षाचे 2 विभागण्या झाल्या आणि बहुतांश लोकांचं असं मला सांगणं होतं की तुम्ही साहेबांपाशी राहायला पाहिजे. पण आपल्याला ज्यासाठी आमदार म्हणून निवडून दिले, जे लोकांची आपल्याला सेवा करायची, मी जिथं जिथं जाईल तिथं म्हणायची इथं गाळा झाला तिथं असं करा, आमचं सभा मंडप करा. आता मी आमदार नाही तरी 2-3 मागण्या मला इथं केलेल्या आहे, पण मी करणार. म्हणून मी दादांपाशी राहून आपल्या कर्तव्याच्या दृष्टिकोनातून पुढे आपल्याला काय करता येईल ते करायचं काम. तर पूर्व पट्ट्यामध्ये चिल्लेवाडी पाईपलाईनचं काम वल्लभशेठ बेनके साहेबांनी जेव्हा चालू केलं ते मी दादांकडे राहिल्यामुळे एका दमात 100 कोटी मिळाले. आता राजुरीपर्यंत ते पाईपलाईनचं काम झालं. ठीक आहे, मी काम केलं याचं मला समाधान आहे. आणि कामाच्या माध्यमातून कुणीही कुठला जरी बाळश्राम शेठ मार्ग निवडला असेल तरी इथं बसलेला प्रत्येक व्यक्ती म्हणेल ठीक आहे, अतुल बेनके जरी पराभव झाला तरी त्यांनी काम केलं बुवा, एवढी भावना मात्र. म्हणून मी दोष कोणाला देत नाही, ती परिस्थिती आणि प्रसंग तसा निर्माण झाला. 2014ला सुद्धा मी आमदारकीच्या निवडणुकीला जेव्हा उभा राहिलो तेव्हा वल्लभ शेठ बेनके साहेबांनी मला सांगितलं, निवडून येशील नाही तर पडशील, पण पराभव जरी झाला गणेश, हा होता माझ्यावर आधी इकडे इंडियालाच वेगळं, पराभव जरी झाला तरी लोकांची शेवटच्या श्वासापर्यंत सेवा करायची, ते वाक्य माझ्या डोक्यात एकदम फिट आहे. आणि त्या बाबतीत मी काही जरी झालं तरी जुन्नरकरांची सेवा करण्यासाठी थांबणार नाही. मी कायम ज्या गोष्टी माझ्या तालुक्यातल्या आमच्या उमरसकरांच्या आणि पंचक्रोशीतल्या लोकांसाठी जे जे मला करता येईल ते करण्याचं काम मी प्रामाणिकपणे करतच राहणार आहे. नमस्कार. आणि भविष्यातही अजितदादा पवार हे एक असं नेतृत्व आहे, ते महाराष्ट्राचं नेतृत्व करतायत, पण हा त्यांचा घरचा जिल्हा आहे, घरचा तालुका आहे, म्हणून इथं जे जे आम्ही गोष्टी सांगतो ते काम करण्याचा ते पूर्ण प्रयत्न करतात. आता शिंगोटपटामध्ये जे आपण सभागृह उभं केलं त्याला अधिकचा 10 लाख रुपये लागतोय, त्याला मी सांगितलं. खंडोबा मंदिराच्या सभामंडपासाठी अजून तुम्हाला सभामंडप बांधण्यासाठी पैसे लागतात, त्याच्यासाठी पण मी तुम्हाला 5 लाख रुपयाचा तो निधी देणारच आहे. त्याचबरोबर एक महत्वाकांक्षी ड्रीम प्रोजेक्ट जो इथं उल्लेख केला की उमरसपासून हिवऱ्यापर्यंत जो पुलाचं बांधकाम करायचंय त्यासाठी 16 कोटी रुपये हे मंजूरच होते, अजूनही आहेत. त्याचे ट्रायल पीट्स आणि या सगळ्या गोष्टी केल्यानंतर प्रचंड प्रमाणामध्ये डिझाईनमध्ये बदल करावा लागला. डिझाईनमध्ये बदल केल्यानंतर फक्त पुलाचाच बांधकाम होईल त्या पैशात, बाकीचा भराव तिथल्यानंतरचा रस्ता त्यातून काही शक्य होत नव्हतं, म्हणून त्याला अधिकचे पैसे लागणार होते. म्हणून त्याला अधिकचे 14 किंवा 15 कोटी रुपये लागणार आहेत. तशी मागणी आम्ही अजितदादांकडे केलेली आहे. पण मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगतो, अजितदादांच्या माध्यमातून मी वर्षभरामध्येच या पुलाचं भूमिपूजन करून हा पूल आपला उमरस ते हिवऱ्यापर्यंतचा पूर्णत्वास नेण्यासाठी मी तरी प्रामाणिकपणे प्रयत्न करत राहणार आहे. शेवटी राजकारण आलं, पक्षपार्ट्या आल्या, किती झालं तर 3 पक्षाचं सरकार आहे, म्हणून आता ते होणारच पुढं, आम्ही केला आम्ही केला, यांचं काय यांचं काय, त्याच्याकडे काय बघायचं नाही, आपण काय बघत पण नाही. आता हा पिंपळवंडी ते उमरसचा रोड होता, पहिल्या बजेटमध्ये त्याला आम्ही दादांना सांगून त्याच्यात पैसे आणले, मी आमदार झालो, त्याचं भूमिपूजन करायचं होतं. भूमिपूजन केल्यानंतर जरा थोडासा वाद निर्माण व्हायला लागला की आधीच्या आमदाराने केलं का आत्ताच्या आमदार. मग पिंपळवंडी गावात बैठक झाली, ते म्हणले करू नये, कुणीच भूमिपूजन करायचं नाही, आम्ही ज्येष्ठ 5 जण एकत्र येणार, आम्ही भूमिपूजन करून आम्ही कामाला सुरुवात करू, असं पिंपळवंडी गावात ठरलं. पण तरी सुद्धा कोण किती आडमुठे हे मला काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यांनी त्यांचे बोर्ड लावून ते काम चालू केलं. ज्यांचं मी ऐकलं, मी त्यांना म्हणलं आता काय कसं काय तुम्ही असा ठराव केला मग असं कसं झालं, तर ते म्हणलं नाही, लोकांना माहिती आहे कोण काय करते काय नाही, तो एक प्रक्रियेचा भाग आहे, पण त्याच्याबद्दल तू काही चिंता करू नको, अशा आमचे नेते शरद लेंडेंनी मला सांगत राहिलो. त्यांचंच मी ऐकत आलो ना, अजूनही पुढे मी त्यांचंच ऐकणार आहे. म्हणून मला तुम्हाला सांगायचं, चांगल्या मार्गाने पुढे जाणारी लोक एकत्रित येऊन पुढे जाण्यासाठी वल्लभशेठ बेनके साहेबांनी जी शिकवण दिली त्या मार्गाने आम्ही पुढे जातो. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस कुणी कुठला जरी मार्ग पत्करला असेल, काही जरी झाला तर तो प्रासंगिक होता. आता मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण एकत्र येऊन जुन्नरकरांची या परिसराची प्रामाणिकपणे सेवा करण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहूयात. ह्या गावात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रती आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचं जिल्हा परिषदला मतदान करावं एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. मी गावाला कुठल्याच बाबतीत काही कमी पडून देणार नाही एवढं मात्र तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा सगळ्याच लोक इथं उपस्थित आहेत, मला प्रत्येकाला सांगायचं, गावात नेते येतात, विकास कामं करतात, प्रत्येकाला विकासच करायचा आहे, तू त्याच्या परीने पैसे आणत राहा. गावात भांडणं होणार नाही याची काळजी घ्या. कोणाची आपल्या बोलण्यातून मन दुखवलं जाईल अशा प्रकारची वाच्यता करू नका. एकदा बसल्यानंतर काय करायचं, हे नाही करायचं का, का नाही करायचं, कोणाचं काय काय मन आहे, बहुतांश लोकांचं काय मत आहे, हे सगळं ऐकून त्यातून मार्ग काढला पाहिजे. एकमत तर होणार नाही, पण त्यातून मार्ग काढत असताना राज्यकर्ते म्हणून मी असेल, आता सरपंच आहे, आता जिल्हा परिषद सदस्य होईल किंवा कारभारी मंडळी असतील किंवा जुने जाणते मंडळी असतील, एखादं काम करायचं म्हटल्यावर सगळ्यांचंच ऐकत राहिलं तर ते कामही होणार नाही. आपल्याला पुढं जायचं आणि पुढं जात असताना आपली ग्रामपंचायतची इमारत असेल, सोसायटीची इमारत असेल, आता विरंगुळा केंद्र बांधकाम करायचे, त्या आता जिल्हा परिषदेच्या शाळा आपल्याला बांधायचे, महालक्ष्मीचं नवीन शाळा तिथं उभी करायची आहे. याच्याकरता एकमत होत नाही की कुठं करायचं, कसं करायचं, एक दृष्टीने पुढे जायला पाहिजे. आता आपल्या मंदिराला क वर्गाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा आणला, जेव्हा आणला नोटिफिकेशन झालं तरी झालं नाही अशी काही मंडळी म्हणत होती. शेवटी ते झालं, त्याचं गॅजेटिंग आलं, त्याचं परिपत्रक काढलं, आलं का नाही आलं? मग आल्यावर डीपीसी मध्ये तीर्थक्षेत्र विकासाच्या अंतर्गत जो कोटा लोकप्रतिनिधीला सजेस्ट करायचा असतो तो कोटा तुम्हाला आला का? आला का नाही आला? का नाही आला? आला का नाही याचा जाब विचारणार का नाही तुम्ही? तीर्थक्षेत्रामध्ये जेव्हा आल्यानंतर तुमची जी काय मागणी असते ते करायला, ते प्रत्येकाला लोकप्रतिनिधीला तिथं तीर्थक्षेत्रासाठी कुठं किती पैसे द्यायचे, काय करायची याची मागणी नाही. आणि मागणी नसल्यामुळे तसं होते. पण डीपीसी मध्ये अधिकचा वाटा मला अजितदादा पालकमंत्र्यांनी सुद्धा सांगितले की तुम्ही सुचवा. आणि माझ्याकडे जेव्हा काही देवस्थान ट्रस्टचे लोक आले, म्हणजे तुमचं काय काम असं ते मला सांगा, मी दादांपर्यंत ते सांगून ते तुमच्या तीर्थक्षेत्राचा कोटा सुद्धा आणून द्या. पण चांगल्या मार्गाने आपल्याला पुढे गेलं पाहिजे, हेच मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. हे जे मोठं विद्यालय ते आपल्याला पुनर्बांधणी करायचीच आहे. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अजितदादाच आहेत, ते काय म्हणाले की ती जमीन जेव्हा आम्ही शिक्षण संस्थेच्या नावावर कराल तर त्याच्यामध्ये आम्ही ते बांधकाम करू. हे अनेक वेळा ठरलं, अनेक वेळा मिटिंग झाली, पण माशी कुठे शिंकती मला माहित नाही. यदा कदाचित दुसऱ्या वेगळ्या कारण असेल ते मला माहित नसतं, पण माझी तरी इच्छा आहे की ज्या शाळेमध्ये वल्लभशेठ बेनके साहेब शिकले ते शाळेचे निर्माण करायचं. अनेक माझे विद्यार्थी एकत्र आले, आपण यात्रेच्या वेळेस पेंडॉल टाकला तेव्हा आपल्या माजी विद्यार्थ्यांनी पैसे निधी संकलन करायचं आणि आपण आपली इमारत बांधू असं पण ठरलं होतं. मी पण तेव्हा नंतर सांगितलं होतं की साहेबांची शाळा आहे, ज्याचा कोणाचा एक नंबरचा योगदान असेल त्याच्यापेक्षा अधिक माझा असेल.
पण ते आपल्याला शक्य झालं नाही, कारण एवढे पैसे लोकांकडून उभं करणं शक्यच नाही. मग अजितदादा आणि त्यांची शिक्षण संस्था जर करत असेल तर त्याच्याकरता आपल्याला जलद गतीने सर्व ट्रस्टचे मंडळी असतील, सोसायटीचे असतील, ग्रामपंचायती असतील, आपण एक चांगल्या प्रकारची बैठक घेऊन त्यातून मार्ग काढा. मी तुमच्यावर येतो ना, आपण त्यातून मार्ग काढू. नाहीतर मी कशाही पद्धतीने 2 एकर जागा इथं उंब्रज परिसरामध्ये उभी करेल आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची शाळा तिथं दादाकडून बांधून घेईल. पण मला आपल्याला असं गावाच्या व्यतिरिक्त जायचं नाहीये, पण आपण एकत्र येऊन करू ना. त्या शाळेबरोबर अजूनही शाळेच्या परिसरातले तिथले रस्ते, बाकीच्या गोष्टीच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटसाठी काम करू ना, पण आपण सगळे एक या. इलेक्शनला कुठं कोणाला जायचं ते ठीक आहे, ते त्याचा मार्ग आहे, त्याला आपण बोलू शकत नाही. पण गावच्या हितासाठी प्रत्येकाचे वैयक्तिक हेवे मागे ठेवा आणि चांगल्या मार्गाने लोकांच्या हितासाठी काम करा. एवढीच मला तुम्हाला सर्वांना नम्रतेची विनंती करायची आहे. तुम्ही सर्वांनी आमचा सन्मान केला त्याच्याबद्दल आभार मानतो आणि भविष्यातही गावच्या प्रती जे जे मला कार्य करायचं असेल ते मी केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.